छत्तीस हजारांची लाच घेताना वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांसह तिघे एसीबीच्या जाळ्यात. एका शेतकऱ्याला शासकीय योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी छत्तीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांसह लिपिक आणि एका कंत्राटी कर्मचाऱ्याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. पारोळा येथे झालेल्या या कारवाईमुळे जळगावच्या वनविभागात मोठी खळबळ उडाली आहे. पाचोरा तालुक्यातील सडावण शिवारातील एका शेतकऱ्याला त्याच्या आणि नातेवाईकांच्या शेतात बांबू लागवड करायची होती. यासाठी अमृत महोत्सवी फळझाड वृक्ष लागवड व फुलपीक लागवड या शासकीय योजनेचा लाभ मिळवण्यासाठी त्यांनी अर्ज केले होते. या कामासाठी एकूण चार फाईल्स तयार करण्यात आल्या होत्या. सामाजिक वनीकरण विभागाचे वन परिक्षेत्र अधिकारी आर एफ ओ मनोज बबनराव कापुरे यांच्याकडे पारोळा येथील अतिरिक्त कामकाजाचा कार्यभार होता. या कामासाठी तक्रारदार शेतकरी तेवीस जुलै रोजी त्यांना भेटले असता मनोज कापुरे यांनी प्रत्येक फाईल मंजूरसाठी दहा हजार रुपयांप्रमाणे एकूण चाळीस हजार रुपयांची मागणी केली. लाचेच्या रकमेवरून झालेल्या तडजोडीअंती छत्तीस हजार रुपये देण्याचे ठरले. यापैकी पस्तीस हजार रुपये स्वतःसाठी आणि एक हजार रुपये लिपिक निलेश मोतीलाल चांदणे यांच्यासाठी असल्याचे कापुरे यांनी सांगितले. ही रक्कम कंत्राटी कर्मचारी कैलास भरत पाटील यांच्याकडे देण्यास सांगण्यात आले. या प्रकरणानंतर शेतकऱ्याने थेट लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली. त्यानुसार एसीबीच्या पथकाने सापळा रचला. ठरल्याप्रमाणे कंत्राटी कर्मचारी कैलास पाटील यांनी पंचासमक्ष छत्तीस हजार रुपयांची लाच स्वीकारताच पथकाने त्याला रंगेहात पकडले. त्यानंतर या कटात सहभागी असलेल्या तिघांनाही ताब्यात घेऊन त्यांना अटक करण्यात आली. मनोज बबनराव कापुरे वय चौपन्न, वनपरिक्षेत्र अधिकारी, सामाजिक वनीकरण पारोळा, अतिरिक्त कार्यभार अमळनेर. निलेश मोतीलाल चांदणे वय पंचेचाळीस, लिपिक, वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालय पारोळा. कैलास भरत पाटील वय सत्तावीस, कंत्राटी कर्मचारी चालक, राहणार मोरफळ, तालुका पारोळा. बातमी प्रसिद्ध होण्यापूर्वी पारोळा पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. ही कारवाई पोलीस उपअधीक्षक योगेश ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक हेमंत नागरे आणि त्यांच्या पथकाने यशस्वी केली. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, जळगाव.